नमस्कार, moraiya's recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपण बघणार आहोत bit paratha कसा करायचा. हा bit paratha खायला खूप छान आणि टेस्टीही लागतो. हा bit paratha तुम्ही मुलांच्या शाळेच्या डब्यासाठीही देऊ शकता. Paratha करण्यासाठी आपल्याला लागणार आहे बीट. इथे मी एक बीट घेतलेले आहे आणि आता आपल्याला त्याचे साल काढून घ्यायचे आहे. इथे मी अर्धेच बीट वापरणार आहे म्हणून बीट कापून घेतलेले आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपल्याला बीटचे पातळ तुकडे करून घ्यायचे आहे. पातळ तुकडे केल्यामुळे आपले बीट लवकर शिजले जाते, म्हणून बीट कापताना पातळच कापून घ्यायचे. आता आपले सगळे बीट कापून झालेले आहे, ते आता आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचे आहे. आता हे बीट आपल्याला गॅसवरती ठेवून ते दहा मिनिटं चांगले शिजवून घ्यायचे आहे. बीट शिजून झाल्यानंतर ते चांगले थंड करून घ्यायचे आणि त्यानंतरच आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. आता शिजवलेले बीट आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये आता आपण टाकूया लसूण, हिरवी मिरची, ओवा आणि जिरे. आता आपण ह्याची पेस्ट तयार करून घेऊया. ही बघा, अशी आपल्याला बीटची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपल्याला Paratha करण्यासाठी लागणार आहे गव्हाचे पीठ. इथे मी एक मोठी वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला जी पेस्ट तयार करून घेतली होती ती आता या पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे आणि आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण चपातीला पीठ मळतो तसेच आता हे पीठ आपल्याला चांगले मळून घ्यायचे आहे. हे बघा, मस्त असे आता पीठ आपले मळून झालेले आहे. आता आपण हे पंधरा मिनिटं असेच झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा. कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा बारीक चिरल्यामुळे आपला Paratha तुटत नाही, म्हणून आपल्याला कांदा चिरताना एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे.
कांदा चिरून झाला की आता याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण थोडीशी कोथिंबीर चिरून घेऊया आणि ती आता या कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला लागणार आहे पनीर. पनीर आपल्याला खिसून घ्यायचे आहे. मी इथे बारक्या खिसणीने पनीर खिसून घेतलेले आहे. पराठ्यामध्ये भरण्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा, पनीर आणि चीज. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. आता आपले पीठ छान मुरलेले आहे. आपण चपाती करतो त्यासाठी आपण जसा गोळा घेतो तसाच आपल्याला या पिठाचा गोळा घ्यायचा आहे. हे बघा, मी इथे असा एक गोळा घेतलेला आहे. आता आपल्याला पळपुटावरती थोडेसे पीठ टाकून आता याची चपाती लाटून घ्यायची आहे. आता आपली चपाती लाटून झालेली आहे. आता सुरीने आपल्याला मधोमध असा कट मारून घ्यायचा आहे. हे बघा, असा आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. आता आपल्याला याच्या एका भागावरती पनीर टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर दुसऱ्या भागावरती कांदा आणि कोथिंबीर टाकून घ्यायचे आहे. नंतर खालची बाजू आपल्याला वरती करून थोडेसे दाबून घ्यायचे आहे. कांद्याच्या खालची बाजूही आपल्याला वरती करून तीही आता थोडीशी दाबून घ्यायची आहे. त्यानंतर आता एका बाजूला आपल्याला चांगले चीज खिसून घ्यायचे आहे. चीज टाकून त्याच्या दुसऱ्या बाजूची जी बाजू आहे ती याच्यावरती पलटी करून घ्यायची आहे आणि थोडेसे दाबून घ्यायचे आहे आणि नंतर आता याचा Paratha लाटायचा आहे. थोडासा लाटून झाला की आता याच्यावरती आपल्याला पांढरे तीळ आणि कोथिंबीर टाकून परत थोडासा Paratha लाटून घ्यायचा आहे. आता आपला Paratha तयार झालेला आहे. आता आपण तो तव्यावरती छान भाजून घेऊया. तव्याला थोडेसे तेल लावून घ्यायचे म्हणजे Paratha खाली चिटकत नाही. आता याच्यावरती आपण Paratha टाकून घेऊया आणि त्याला छान असा भाजून घेऊया. थोडा वेळ झाला की आता आपल्याला Paratha पलटी करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने याला छान भाजून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यावरती बटर किंवा तूप लावूनही छान भाजू शकता. मी इथे बटर वापरलेले आहे. आता बटर आपल्याला सगळीकडे लावून घ्यायचे आहे.
छान असा आपला Paratha दोन्ही बाजूनी भाजून झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया आणि त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा, मस्त असा आपला bit paratha तयार झालेला आहे. हा bit paratha खायला खूप हेल्दी आणि टेस्टी आहे. तुम्ही एकदा नक्की असा bit paratha घरी करून बघा, खूप आवडेल सगळ्यांना. व्हिडिओ आवडल्यास लाईक, share आणि subscribe करायला विसरू नका. Thank you.